पवार साहेब खुद्द स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष आहेत रोहित पवार कोण आहेत की ज्यांच्याकडे हे आमदार संपर्क करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जातील मुळात रोहित पवारांनी आता त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात लक्ष देण्याची गरज आहे कर्जत जामखेडमध्ये यावेळेला त्यांचं डिपॉझिट जप्त होणार आहे आता पहिल्यांदाच तिथं स्वतः निवडून येण्याच्या करता लक्ष द्या आमच्या पक्षात काय चाललंय याच्यावर एवढं लक्ष देण्याची रोहित पवारांना आवश्यकता का वाटते याचा अर्थ स्पष्ट आहे की तुतारी गटाकडे विधानसभेच्या निवडणूक लढवण्याच्या करता सक्षम उमेदवार उपलब्ध नाहीत रोहित पवार हे सातत्यानं अजित पवार गटातील आमदार हे आमच्याकडे येणार ये ये आता येतील मग येतील पंधरा दिवसात येतील आता लोकसभेचे निकाल लागून पंधरा दिवस होत आले तरी अजून कुठलाही आमदार हा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीकडं गेलेला नाही रोहित पवार हे फक्त त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक आशादायी चित्र निर्माण व्हावं आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये आमच्याकडं आमदार लढकीची निवडणूक लढवण्याच्या करता कशी रांग लागलेली आहे हे चित्र दिसावं म्हणून आत्मविश्वास भरण्याचा प्रयत्न करत आहे मुळात रोहित पवारांना या पद्धतीची स्टेटमेंट करण्याचा अधिकार दिला कोणी त्यांच्या पक्षामध्ये जयंत पाटील साहेब हे प्रदेश अध्यक्ष आहेत सुप्रियाताई सुळे ह्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत पवार साहेब खुद्द स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष आहेत रोहित पवार कोण आहेत की ज्यांच्याकडे हे आमदार संपर्क करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जातील त्यांना पवार साहेबांचा पत्ता माहीत नाही त्यांना सुप्रिया ताईचा पत्ता माहीत नाही त्यांच्याकडे जयंत पाटील साहेब असा मोबाईल नाही मग जयंत पाटलांना कोण बोले ना साहेबांना कोण बोले ना सुप्रिया ताईला कोण बोले ना आणि फक्त रोहित पवारांनाच बोलायला लागले एवढे रोहित पवार मोठे झाले मुळात रोहित पवारांनी आता त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात लक्ष देण्याची गरज आहे कर्जत जामखेडमध्ये यावेळेला त्यांचं डिपॉझिट जप्त होणार आहे आता पहिल्यांदाच तिथं स्वतः निवडून येण्याच्या करता लक्ष द्या आमच्या पक्षात काय चाललंय याच्यावर एवढं लक्ष देण्याची रोहित पवारांना आवश्यकता का वाटते याचा अर्थ हो स्पष्ट आहे की तुतारी गटाकडे विधानसभेच्या निवडणूक लढवण्याच्या करता सक्षम उमेदवार उपलब्ध नाहीत त्यामुळं त्यांचा आमच्या लोकांवर डोळा आहे कारण आमच्याकडे सक्षम लोक आहेत त्यामुळे रोहित पवारांनी ते मुंगेरी लालके हसीन सपने बघायचं सोडून द्यावं आणि नेमके तुतारी गटाचे संघटनात्मक आणि निर्णय घेण्याचे अधिकार पवार साहेबांना आहेत जयंत पाटलांना आहेत सुप्रिया ताईला आहेत का रोहित पवारांना आहेत हे एकदा अधिकृतपणे जयंत पाटील साहेबांनी स्पष्ट केलं पाहिजे